नमस्कार कास्ताकार बांधवांनो मी उदय लोड माझी शेती या यूटूब चॅनलवर करतो आता सर्व कास्ताकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत कास्तकार बांधवांनो थमनेल पोहितलं टमेटल वाचल हवून मित्रांनो हवाल दिल झालेल्या कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल खेळता देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनच्या भगवा तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी शंभर टक्के संपली सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काय सोया भावात आता तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी शंभर टक्के संपली हा सवाल तुमच्या मनातला हा सवाल माझ्या मनातला आज वर्षातील सामान्य कास्तकार या ठिकाणी विचारायला लागल की देशांतर्गत बाजरामध्ये काय सोयाबीनच्या भावात तेजी येण्याची शक्यता आता या ठिकाणी शंभर टक्के संपली जर या सगळ्या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल अचूक तो पारियो पारियो तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवट पर्यंत पहावा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून तर इथं एकदा लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑन करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या, या ठिकाणी सतत मिळत राहतो बघा कास्तकार बांधवांनो सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनचा भव शंभर टक्के तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी संपली सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काय सोया भवती जी येण्याची शक्यता या ठिकाणी शंभर टक्के संपली जर या सगळ्यात महत्वाच्या प्रश्नाचं आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सध्याची मागणी पुरवठ्याची स्थिती या सर्वांचा भविष्यात सोयाबीनच्या अवभावावर होऊ घातलेला परिणाम आणि या परिणामामुळे सोयाबीनच्या अवभावात तेजी येणार अथवा नाही का खरंच सोयाबीनच्या बाजारभावातील तेजी शक्यता शंभर टक्के संपली हे आपल्या मनातील सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं चला या ठिकाणी आता घेऊया सविस्तर व विस्तृत उत्तर बघा गास्ताकार बांधवा आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर सध्याच्या कंडिशनला सोयाबीनचा बाजारभाव साडे दहा डॉलर प्रति दरम्यान या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या की येथून पुढे ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन देशातून सोयाबीनची आवक सुरू होणार आहे दोन हजार पंचवीस मध्ये सोयाबीनच्या उत्पादनात वाढीची शक्यता व वा मागणी आणि त्या ठिकाणी पुरवठा याच्यामध्ये पाचशे ते सहाशे लाख टनांचा फरक या असणाऱ्या महत्वाच्या कारणामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात दोन हजार पंचवीसमध्ये वर्षभर सोयाबीनचा भाव हा सोया दबावात राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जर सोयाबीनचा दबावात राहिला तर या ठिकाणी लक्षात घ्या की इंटरनॅशनल कमोडिटी असल्यामुळे देशात सुद्धा दोन हजार पंचवीसमध्ये सोयाबीनचा भाव दबावात राहताना दिसणार आहे याचा अर्थ सगळ्या गोष्टी तपासून बघितल्या तर खालच्या स्तरावरून शे दोनशेची तेजी तर याच्या पलीकडे सोयाबीन जाणार नाही म्हणजे तो या ठिकाणी तुम्हाला सांगताना दुःख व्हायले पण शंभर टक्के खरंय ही सध्या सोयाबीनच्या भावातील तेजीची शक्यता या ठिकाणी शंभर टक्के संपली म्हणजे काय सध्या जो बाजार भाव अडतीसशे ते एक्केचाळीस दरम्यान आहे तर याच्या शे दोनशेची तेजी येईल बाजारभाव चार हजार ते चार हजार तीनशे दरम्यान पोहोचेल पण बाजारभाव पा साडेचार हजार पाच हजार साडेपाच हजार असं काहीही होणार नाही म्हणून अशा परिस्थितीत हंभावर सोयाबीन विक्री होत असेल तर तिथं विका होत नसेल तर खुल्या बाजारात या शे दोनशेच्या तेजीमध्ये सोयाबीन विक्री करून ओरिजिनल पावती घ्या ज्यामुळे भावांतर योजना जर जाहीर झाली तर तिथं आपला होईल फायदा भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नव्या व्हिडिओसह मी आपला मित्र उदयल लाड आपल्या सर्वांच्या आवडते युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार